नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? Antara foodie vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मसूर डाळीची झटपट अशी आमटी. तर त्यासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे, कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर आहे, लसूण पाकळ्या आहेत ठेचून घेतलेल्या आणि एक हिरवी मिरची आहे. तर ही बघू शकता मसूर डाळ मी स्वच्छ धुवून फुगत ठेवली होती. तर बघू शकता अगदी सहज बोटाच्या साहाय्याने ती तुटते. तर ती छान अशी फुगली गेली आहे आणि हे बटाट्याचे काप घेतले आहेत एवढ्या जाडीमध्ये साल काढून. तर आता आपण कुकरमध्ये तेल गरम करून घेऊया आणि तेल आपलं गरम झालं की लगेचच आपण त्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची घालूया. आता त्यामध्येच आपण कांदा देखील घालूया. आता कांदा छान असा आपण परतून घेऊया. तर बघू शकता कांदा आपला परतून झालेला आहे. तर त्यामध्ये मी टोमॅटो देखील घातलेला आहे आणि टोमॅटो देखील आपण परतून घेऊया आणि लगेचच आपण आता आपले घेतलेले सगळे मसाले घालूया आणि ते देखील एक दोन मिनिटावर आपण छान असे परतून घेऊया. तर मसाले आपले परतून झाले. आता आपण त्यामध्ये डाळ घालूया मसूरची आणि ती देखील एक दोन मिनिटावर छान अशी परतून घेऊया, जेणेकरून आपला सगळा मसाला जो आहे तो आपल्या डाळीला छान असा लागला पाहिजे. त्यामध्ये मी बटाट्याचे काप देखील घातले. तर आता हे सगळं मिश्रण आपण एकजीव करूया. तर बघू शकता छान असं आपलं मिश्रण झालेलं आहे. आता आवश्यकतेनुसार आपण पाणी घालूया. तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. तर आता कोथिंबीर घालूया आणि कुकरला आपण झाकण लावून घेऊया आणि एक तीन ते चार शिट्ट्या करून घेऊया आणि कुकरचं झाकण आपण लावून घेऊया. तर आता तीन ते चार आपल्या शिट्ट्या जवळजवळ झालेल्या आहेत. आता आपण काढून घेऊया डाळ. तर ही बघू शकता परफेक्ट प्रमाणामध्ये शिजली गेली आहे आपली डाळ आणि खूप छान असा कलर आलेला आहे. तर बघू शकता तुम्ही फ्लेवर देखील खूप छान आलेला आहे. तर करून नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.